नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहे श्रीनाथ केसरी भव्य असं मैदान आहे, फॉर्च्युनरचं मैदान आहे. चंद्रहार पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्वात मोठं मैदान भरलेलं आहे आणि आज मैदानात आपल्याला महाराष्ट्रातली प्रसिद्ध बैलगाडा मालकीन उर्मिला ताई भेटलेलं आहे. ताई नमस्कार.
नमस्ते.
कसं एक मैदानाचं नियोजन, महाराष्ट्रातील जवळपास एक मोठं मैदान आहे फॉर्च्युनरचं, तर बघितलं असेल भरपूर गर्दी आहे मैदानामध्ये, तर एक नियोजन कसं आहे आजचं?
नाही, सगळं मैदान चांगलं आहे, आमच्या गाड्या मालकांच्यासाठी खूप छान आहे, पण लाईव्ह एक त्यांचं बरोबर नाही, लाईव्ह दिसणं हा एकच प्रॉब्लेम आहे. बाकी मैदान खूप छान आहे, बक्षिसं खूप छान आहे, ती गटाला टू व्हीलर आहे, गाड्या भरपूर आलेत, छान आहे.
कसं होतं एक गोटचा सर्जावर नियोजन?
ॲक्च्युली घरची गाडी पळणार होती, पण राजाच्या पायाला लागल्यामुळं, राजा वैसा आजारी असल्यामुळं दादांनी विलास पवारांना सांगितलं की अर्जुनचं नियोजन करा, राजा ठीक झाला तरच मी पळवणार आहे. मग मागच्या 4 दिवसात काहीतरी त्यांनी नियोजन केले वाटतं, दादांनीच केले. ह्या वेळेला मी कुठल्याही नियोजनात नव्हती, ना जीवाचं होतं, ना राजाचं होतं, ना अर्जुनचं होतं.
याच्या आधी पळाली होती गाडी ही?
नाही नाही, पहिल्यांदाच पळाल्या. माझा आवडता नंदी आहे तसा घोट.
गोट.
माझी इच्छा होती घोटच्या गळ्यात माझा अर्जुन पळावा, पण योगाला राजा पळायचा.
आणि आज मैदानामध्ये बघितलं असेल प्रचंड प्रमाणात गर्दी आहे. ज्यावेळेस तळामध्ये पण बघितलं असेल तुम्ही गर्दी, निकाल रेषेच्या तिथं पण खूप प्रमाणात गर्दी आहे. काय एकंदरीत कसं वाटतंय म्हणजे?
एकंदरीत छान वाटतंय आणि मला आनंद आहे की मी ह्या मैदानात सहभागी झाली. टॉपला आपल्या नंदी इथं ह्या मैदानात पळतेत आणि ह्या सोहळ्याचं म्हणजे साक्षीदार व्हायला मला मिळालं, ही माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. त्यातल्या त्यात त्यांनी अजून लाडकी बहीण योजना आणली. मी त्या योजनेत बसत नाही, पण कमीत कमी महिलांचा दादांनी विचार केला, आमच्या महिलांच्यासाठी पुष्कळ आहे. मी त्याबद्दल त्यांना धन्यवाद म्हणते दादांना.
कसं करतो आज नियोजनाला, कसं काय कोण कोण आलेलं आहे, सगळं संघटना कशी आहे म्हणजे आज?
नाही, संघटना नाही या मैदानासाठी, का तरी संघटनेच्या नियमात हे दुसरा आणि आदत मैदान बसत नाही, म्हणून दादांनी ॲक्च्युली आमच्यासारख्या गरीब ह्याचा अर्थ असा नाही की ज्याचे नंदी कमी पडतात त्याला मी गरीब म्हणेन. मी पैशाच्या आर्थिकदृष्ट्या म्हणत नाही, पण जे 2-3 नंबरचे नंदी आहेत त्यांना खूप डिमांड आलं ह्या आदत आणि दुसऱ्याच्या मैदानामुळं. जे टॉपला पळणार होते ओपनला त्यांच्या त्यांच्यात ते सगळ्याच फुटून पळाले. बघताय प्रत्येक टॉपचा नंदी आज आदत किंवा दुशामध्ये बारीक बारीक पैऱ्यात पळालाय. चांगली गोष्ट आहे, दादांचा विचार चांगला आहे, नवीन नंदी उजेडात येणार.
आणि संपूर्ण महाराष्ट्रातनं आज बैल आलेली, म्हणजे नंदी आलेले, खूप लांब लांबून आलेले, ती पण नंदी बघायला भेटले आजच्याला.
हो हो हो. आणि इथं कसे पळतात, नवीन नंदी उजेडात आले. तिकडचे मला वाटतं विदर्भ, मराठवाडा तिकडचे खूप नंदी यांनी पार्टिसिपेट केलेलं आहे ह्या मैदानात.
कसं आहे मैदानात नियोजन कसं असतंय आपल्या राजाचं?
राजा ॲक्च्युली मला वाटतं राजा तसा लय कमी मैदानात आम्ही काढतोय, म्हणजे त्याला थोडं जर लागलं तर आम्ही काळजी घेतो, लगेच मैदानात काढत नाही. मला वाटतं आता 20-25 दिवसात ना राजाचं मैदानाचं आहे.
किती दिवसात?
मग भरपूर गॅप दिलेला आहे म्हणजे.
पायाला लागलेलं त्याच्या नक्कीचा तुकडा उडलेला आणि शहापूरच्या मैदानात फायनल पळवला नाही, त्यासाठी आम्ही पाय थोडा उचलून धरला म्हणून. का तर माझं म्हणणं आहे, सिर सलामत तो पगडी हजार. राजाच आमचा चांगला असला की मैदान भरपूर एक नंबर भरपूर होतील. त्यामुळे राजा ओके असला तरच मैदानात आणतो, नाही तर नाही.
कोण होतं आज ड्रायव्हर, कोण होतं?
आप्पा ड्रायव्हर, माझे लाडके ड्रायव्हर आप्पा आहेत. पहिलं प्राधान्य आप्पाला असते.
आत्तापर्यंत गाडीवरती तेच बसलेले आहे प्रत्येक.
ॲक्च्युली घोटची गाडीवर घोटची गाडी पहिल्यांदाच आप्पाने आणली आहे. बाकी राजाच्या सगळ्या गाडीवर मी दादांना एकच माझं सांगणं असते की आप्पा ड्रायव्हर असावं असं नियोजन असू द्या म्हणून. दादांनी ॲक्च्युली अरुण पाटलांना सांगितलं की त्यांची इच्छा आहे की बाबांना ड्रायव्हर आप्पा पाहिजे, त्यांनी पण म्हणले चालतंय, झाला पैरा.
अर्जुन आज मैदानात नाही आहे 47 मध्ये.
आहे ना, अर्जुन आता जाईल 47 मध्ये पाहणार आहे. हो, ते पण चांगलं नियोजन आहे, विलास पवार यांनी केलं आहे.
ते कसं नियोजन आहे काय?
आपले मुंबईचे सचिन शेठ घरत त्यांचं पाखऱ्या त्याच्याबरोबर आहे त्याचं नियोजन.
चालतंय ताई, धन्यवाद थोडीशी माहिती दिली मैदानाबद्दल.
Thank you.